मेरा कर्मा तू, मेरा धर्मा तू, तेरा सब कुछ मैं, मेरा सब कुछ तू.
नमस्कार, मी आरोही गोरक्षनाथ अंत्रे, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. आज आपल्या शाळेत संपूर्ण सोनगाव पंचक्रोशीचा अभिमान असणारे श्री सचिन पाथरेकर साहेब उपस्थित झालेले आहेत. तर शाळेच्या वतीने मी त्यांचे हार्दिक स्वागत करते.
नमस्कार.
पाथरेकर साहेब दिल्ली येथील Army Hospital Research and Referral या या ठिकाणी या ठिकाणी कार्यरत आहेत. आर्मी आर्मी मेडिकल कोर म्हणजे सुभेदार गेल्या चार वर्षांपासून ते करत आहेत. साहेब, तुमच्या या महान कार्यास मी नमन करते. आपले हे देशसेवेचे व्रत मला जाणून घ्यायचे आहे, म्हणून मी तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छिते. काका, आपलं पूर्ण नाव काय आहे?
माझे पूर्ण नाव सचिन दीपकराव पाथरेकर.
आपल्याला आर्मीमध्ये दाखल होण्यासाठी कोणतं शिक्षण घ्यावं लागलं?
माझं शिक्षण बी एस सी झालेले आहे.
काका, तुम्ही आर्मीमध्ये जे काम करता त्याविषयी जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. तुमच्या कामाचे स्वरूप काय असते?
मी आर्मी मेडिकल कोरमध्ये भरती झाल्यावर नर्सिंग टेक्निशियन म्हणून तिथे कार्य करतो.
काका, तुम्हाला काम करत असताना कधी काही कठीण प्रसंग आला का?
हो, असं बऱ्याच वेळा प्रसंग येतो की ज्या वेळेस एखादा पेशंट खूप सिरियस होतो आणि मग त्याच्या उपचारासाठी आम्हाला बरीच धावपळ करावी लागते.
काका, तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
माझा सर्वांना संदेश हाच असेल की सर्वांनी आपल्या देशासाठी काहीतरी आपलं योगदान द्यावं, कारण आपण सगळे भारतीय नागरिक आहोत आणि प्रत्येकाचं आपलं काही ना काही दायित्व असावं म्हणून तसे सगळेच आपण काही ना काही कर्तव्य करतच असतो. जसे तुमचे शिक्षक आहेत, पोलीस खाते आहे, काही एस टी चालक आहेत, आम्ही जसे आर्मीमध्ये आहे, काही इंजिनियर होतात, काही डॉक्टर होतात, जे ते आपल्या आपल्या परीने आपले आपले कर्तव्य करतात. पण माझं असं म्हणणं आहे की देशाची सेवा सगळेच करतात आणि त्यामध्ये आर्मीचा हा फार मोठा रोल आहे. कारण आर्मीचे जे लोक आहेत ते देशाच्या सीमेवर राहून पूर्ण देशाचं संरक्षण करतात आणि त्यामुळे देशात जेवढी लोकसंख्या आहे, जेवढे नागरिक आहेत ते आपल्या परिवारासोबत व्यवस्थित आपलं आयुष्य जगू शकतात. तर माझा एवढा संदेश असेल की सर्वांनी आपल्या देशासाठी रक्षण करणारे आपले जे सैनिक आहेत त्यांच्याबद्दल कृतज्ञ असावं आणि त्यांनी जे कार्य हातात घेतलेले आहे देशसेवेचे त्याच्याबद्दल आदर असावा.
साहेब, तुमची पुढची मुलाखत घेणार आहे सार्थक खेमनर. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सार्थक आदित्य खेमनर, इयत्ता चौथीचा विद्यार्थी. ज्यांच्यामुळे आपण सुखाची झोप घेऊ शकतो त्या सर्व सैनिकांना मी आभार मानतो. प्रश्न विचारू इच्छितो.
हो, विचार की नक्कीच.
काका, तुम्हाला कामातून कधी सुट्टी मिळते का?
सुट्टी आमची तशी वर्षातून दोन महिन्याची असते. त्यातून मग आपला कामाचं स्वरूप कसं आहे, आपल्या कामाचं आम्हाला असं जागा जी आहे ती सोडून येता येत नाही. कारण मला सुट्टी घ्यायची म्हणजे माझ्या जागी दुसरा माणूस कोणीतरी तिथे, दुसरा सैनिक कोणीतरी असला पाहिजे तरच मला तिथून हलता येईल. आणि सुट्टी मिळते आम्हाला.
काका, आपल्याला आर्मीमध्ये जाण्यासाठी प्रेरणा कोणाकडून मिळाली?
मला प्रेरणा माझ्या वडिलांकडून, माझ्या आजोबांकडून, माझ्या मामाकडून, या सगळ्यांकडून मला प्रेरणा मिळाली. कारण त्यांनी मला शाळेत असताना एन सी सी साठी प्रेरित केलं. एन सी सी घेतल्यानंतर मग माझ्या मनात इच्छा निर्माण झाली की मी आर्मीमध्ये भरती व्हावं म्हणून.
आणि अशा प्रकारे मग मी आर्मीमध्ये भरती झालो.
काका तुम काका तुमचा पोशाख कसा असतो?
माझा पोशाख तसा जेव्हा सीमेवर जातो तेव्हा चीता ड्रेस असतो. चीता ड्रेस म्हणजे ज्याच्यावर वेगवेगळ्या झाडांचे आणि असे वेगवेगळ्या कलरचे, पांढरा कलर, हिरवा कलर असे कलरचे पॅच असतात, जेणेकरून आपण शत्रूला लवकर दिसू शकत नाही. त्याने काय होतं, आपण झाडाझुडपात लपलो की आपण दुसऱ्याला लवकर नजरेच्या कक्षेत येत नाही आणि समोरचा जो आहे तो आपल्याला आपण लपून बसल्यामुळं लवकर दिसतो.
काका, तुमच्याकडे गन रायफल आहे का?
माझ्याकडे नाही, आम्हा आम्ही जेव्हा सीमेवर जातो त्यावेळेस आम्हाला ते सरकारतर्फे इश्यू करतात आणि तिथलं काम झाल्यानंतर परत आम्हाला ती जमा करून यावं लागतं.
काका, तुम्ही अजून मिलिटरीमध्ये किती दिवस आहात?
अजून भरपूर दिवस आहेत माझे, जवळजवळ काही नाही म्हणलं तरी आठ ते दहा वर्ष आहेत अजून. आणि तसे माझे बावीस वर्ष पूर्ण होऊन तेविसावं वर्ष चालू आहे.
धन्यवाद. आपण यानंतर आभार मानत आहे आरोही गोरक्षनाथ.
काका, आज तुम्ही आमच्या शाळेला वेळ दिला व सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. आम्हाला पण तुमच्या शाळेत येऊन खूप छान वाटलं. आदरणीय शिंदे सर, बोकन सर आणि अनाप सर, तसेच त्यांच्या बरोबर असलेले मॅडम यांच्या सगळ्यांच्या योगदानामुळे मला आज तुमच्या शाळेत येऊन मुलाखत देणे आणि तुमच्या शाळेतर्फे जो झालेला सत्कार आहे, स्वागत आहे, त्याबद्दल मी सगळ्या शिक्षकांचे आणि तुम्हा मुलांचे आभार मानतो आणि धन्यवाद सगळ्यांचेच.